शिरोळ तालुक्यातील कृष्णा आणि पंचगंगा नदीला रसायनयुक्त दूषित पाणी आलंय. पाण्याला दुर्गंधी पसरली आहे, तर जलपर्णीही मोठ्या प्रमाणात वाढली असून संपूर्ण नदीपात्र जलपर्णीनं व्यापलंय. त्यामुळे नदीपात्रातील मासे तसेच इतर जलचर प्राणी मृत्युमुखी पडत आहेत. तसेच दूषित पाण्यामुळे नागरिकांना अनेक आजाराला सामोरं जावं लागतंय. त्यामुळे नदीपात्रात मळीमिश्रीत दूषित पाणी सोडणाऱ्या कारखान्यावर कडक कारवाई करावी, अशी मागणी शिरोळ तालुका मच्छीमार संघटनेचे माजी अध्यक्ष अरुण नाईक यांनी केली आहे. शिरोळ तालुक्यातील कृष्णा आणि पंचगंगा नदीपात्रात पावसाळ्यात पाण्याची वाढ होत असते आणि याचवेळी वाहत्या पाण्यात कारखानदार मळीमिश्रित पाणी सोडून हात धुवून घेतात. याकडे प्रदूषण नियंत्रण मंडळाचं दुर्लक्ष असतं. त्यामुळे संपूर्ण नदी प्रदूषित होत असल्यानं नागरिकांना दूषित पाण्यामुळे अनेक आजारांना सामोरं जावं लागतंय. तसेच नदीतील मासे मृत्युमुखी पडत असून मच्छीमार व्यावसायिकांचे जाळ देखील खराब झालं असून त्या जाळ्यांमध्ये प्रचंड घाण अडकली आहे. त्यामुळे प्रदूषण नियंत्रण मंडळानं याबाबत कठोर पावले उचलावीत, अशी मागणी मच्छीमार शेतकरी व ग्रामस्थांमधून होते आहे. पंचगंगा नदी ही शिरोळ तालुक्याची वरदायिनी आहे. या नदीत मोठ्या प्रमाणात मळीमिश्रित पाणी सोडलं जातं. यामुळे नदी दूषित होतीये. या नदीच्या पाण्यावर अब्दुललाट, शिरदवाड, शिरढोण, नांदणी, धरणगुत्ती, तेरवाड, हेरवाड, कुरुंदवाड यासह आदी गावातील हजारो एकर शेती जगते आहे. दरम्यान दूषित पाण्यामुळे शेती पिकांबरोबरच शेतकऱ्यांना व शेतमजुरांना पाण्यामुळे होणाऱ्या रोगराईचा फटका बसू लागलाय. नदीतील पाण्याचा रंग काळा झालाय, पाण्याला दुर्गंधी पसरली आहे. तसेच नदीपात्र जलपर्णीनं व्यापलंय. याबाबत प्रदूषण नियंत्रण मंडळानं ठोस पावलं उचलणं गरजेचं असून त्यांनी गांधारीची भूमिका घेतल्यानं शेतकऱ्यांमधून प्रदूषण नियंत्रण मंडळाबाबत संताप व्यक्त होऊ लागलाय. Marathi S न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.